नानीबाई मळा खुनी हल्ल्यातील आरोपींना संजयनगर पोलिसांनी केली अटक. गुरुवार दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास नानीबाई मळा औद्योगिक वसाहत साखर कारखानाजवळ सांगली येथे प्रवीण हनुमंत पाटील वय बत्तीस, राहणार नानीबाई मळा औद्योगिक वसाहत साखर कारखानाजवळ सांगली याच्या डोक्यात कोयत्याने अज्ञात दोघांनी अज्ञात कारणावरून धारदार हत्याराने ठार मारण्याच्या उद्देशाने खुनी हल्ला करून गंभीर जखमी करून खून करण्याचा प्रयत्न केला होता. गुन्ह्याचे गंभीर स्वरूप पाहता तात्काळ संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार विनोद साळुंखे, सुशांत लोंढे यांनी कौशल्यपणाला लावून तपास चालू केला. तपास चालू असताना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी खेराडकर पेट्रोल पंपासमोर असलेल्या झुडपात लपून बसल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ त्या ठिकाणी सापळा रचून चोवीस तासांच्या आत दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता जखमी प्रवीण हनुमंत पाटील हा आरोपीच्या मित्राच्या घरात वाकून बघत असताना आरोपींनी त्यास काय बघत आहेस असे विचारले असता त्याने शिवीगाळ व मारहाण करण्यास सुरुवात केली. याचा राग मनात धरून संशयित आरोपी आदित्य धनराज पवार वय वर्ष वीस, राहणार ग्रामपंचायत जवळ माधवनगर, ऋतुराज उर्फ प्रवण प्रणव सचिन कांबळे वय वर्ष एकोणीस, राहणार प्रताप चौक अभयनगर या दोघांनी त्यांच्याकडील कोयत्याने त्याच्या डोक्यात वार केले व गंभीररित्या जखमी केले. आरोपींना अटक करण्यात आली आहे. याचा पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहे.